श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा स्वामी भक्तांनो देव आज तुम्हाला म्हणत आहे तयार व्हा तुम्ही जिथे आहात तिथे तुम्ही कायमचे असणार नाहीत माझ्याकडे तुमच्यासाठी सर्वोत्तम योजना आहे आज हा संदेश तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही तर तो ब्रह्मांड नायकाने साक्षात तुमच्यासमोर पाठवला आहे किंवा ऐकायला तुम्हाला भेटलेला आहे कारण देव स्वतः तुमचे चांगले करू इच्छितो देव पाहत आहे तुम्ही आजपर्यंत किती कष्ट सहन केले आहे यश मिळवण्यासाठी किती प्रयत्न केले आहेत किती प्रार्थना केल्या आहेत आता भगवंत तुमच्या वाटेवर आशीर्वाद घेऊन येत आहे त्यासाठी तुम्ही आता सज्ज राहा भगवंतांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच टाईप करा तुम्ही भाग्यवंत ठराल कारण देवांचे आशीर्वाद आता तुम्हाला भरभरून बहर मिळणार आहेत मी तुम्हाला तुमच्या पगारापेक्षा जास्त देईन मी तुम्हाला तुमच्या सामान्य उत्पन्नाच्या पलीकडे आशीर्वाद देईल मी तुमच्या आयुष्यात अचानक बदल करेल तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल या आठवड्यात तुमचे ध्येय काही असले तरी मी जाहीर करतो की यश हे तुमचेच आहे तुम्ही कोणतीही लढाई लढत असाल तर मी घोषित करतो की विजय हा तुमचाच आहे येणारा नवीन दिवस तुमच्यासाठी सकारात्मक विचाराने आणि नवीन ऊर्जेने भरलेला असेल फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा रहा हार मानू नका सर्व गोष्टींची वेळ ही निश्चित असते तुमची ही वेळ लवकर येत आहे जेव्हा ती योग्य वेळ असेल माझी योग्य वेळ असेल तेव्हा तुम्हाला माझा प्रकाश नक्कीच दिसेल तुम्हाला खूप आनंदी वाटू लागेल आणि या सर्व गोष्टींकडे तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल तुमचे मन आनंदी होईल आणि तुम्हाला वाटू लागेल की काहीतरी चांगले आता घटणार आहे आणि हो आनंदी होणं फार गरजेचं कारण खरंच आता तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत जे तुमचे स्वप्न होते ते नक्कीच आता होणार आहे सन्मान उतरणार आहे तुम्ही त्यासाठी सज्ज राहा देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे तुमचाही तुमच्या भाग्य वर्तावरती विश्वास असेल आत्ताच हा संदेश आपल्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा जीवन खूप सुंदर आहे त्याच्यावर तुम्ही भरभरून बर प्रेम करा उगीच रुसत वगैरे बसू नका आयुष्यातील आनंदी आणि मोर्शन तुम्ही वाया घालू नका भक्तांनो तुमच्या भयंकर चिंतेचे नाश होईल धनसंपत्ती तुम्हाला भरभरून बर मिळेल त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका मनातील इच्छित फळ तुमचे पूर्ण होतील स्वतः सामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे स्वामी आई त्यांच्यावर प्रसन्न होणार जो हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार बाळा धीर सोडू नकोस हार मानू नकोस खचून तू जाऊ नकोस तुझी जवळची व्यक्ती तुझ्यासाठी गोड आनंदाची बातमी घेऊन येणार आहे तुझे सर्वात मोठी कठीण इच्छा आहे आज मी स्वतः पूर्ण करणार आहे बाळा देवाने तुझ्या अश्रू पाहिले आहेत बाळा मला हे जाणून घ्यायचे आहे की मी ते तुमच्या हृदयस्पर्शी बोलत आहे जसे निसर्ग माझी आज्ञा पाळतो तसे तुमच्या मनातील वादळांना माझी अज्ञा बाळू द्या हा संदेश शेवटपर्यंत ऐका कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी मी भरपूर मोठ्या प्रमाणात आशीर्वाद घेऊन आलेला आहे कठीण गोष्टीची काळजी करू नका मी त्यांची काळजी घेईन तुमच्या शक्तीवर जर विश्वास असेल तर हा संदेश तुम्ही लाईक करा आणि देव महान आहे असे टाईप करा मला तुमच्या जीवनात शांतता हवी आहे तुम्ही आशीर्वाद आहात पण तुम्ही कधीकधी अशा गोष्टीवर लक्ष केंद्रित करता अशा चिंतेवर लक्ष केंद्र करतात जे घडणारच नाही ना किंवा जे लोक तुम्हाला खरोखर नेहमी हानी पोहोचवू शकत नाही शांत रहा दुसऱ्यांच्या जा बोलण्याकडे जास्त लक्ष केंद्रित करू नका वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष करा तुम्ही तुमचे नशीब धरून राहा आणि जरी कोणी तुमच्या विरोधात गेले किंवा तुला वाईट परिणाम सहन करावा लागलं सामोरे जावं लागलं तरी त्यांना तू घाबरू नकोस तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझे रक्षण नक्कीच करेल इतर लोक जेव्हा तुम्हाला गोंधळात टाकतात तेव्हा असा गमावू नका मजबूत राहा त्यांचा वाईट हेतू मोडून टाका कारण त्यांच्या शब्दाला तुम्हाला ते तोडू शकत नाही मी तुमची साथ कधीच सोडणार नाही माझ्या प्रेमाचा हा एक मजबूत पुरावा आहे इतरांनी तुमच्यावरती लावलेली डाग मी काढत आहे तुम्ही सहन केलेल्या वेदना व्यर्थ जाणार नाहीत तू माझा प्रिय भक्त आहेस बाळा आता तुझे सामर्थ्य आणि शहानपण आहे तू तु अडखळलास तरी मी तुला वर घेईन माझी नजर मी फिरवली नाही जर तुम्हाला शत्रूंचा सामना रावा लागला किंवा तुमचा विश्वास ठेवला तर मी तुम्हाला त्यातून तु नक्कीच विश्वास ठेव माझे तुझ्यावरचे प्रेम अनुभव आहे मी नुकसान होऊ देणार नाही तुम्हाला आव्हान आले तरी तुम्ही घाबरू नका तू माझा प्रिय भक्त आहेस मी तुझे रक्षण करेन तुझ्या विरोधकांना तुझ्या क्षमतेची जाणीव आहे त्यामुळे ते तुझे शांतता भंग करण्याचा प्रयत्न करीत आहेत पण तू जर का खंबीर राहिलास तर विश्वास गमावला नाही तर विजय हा तुझाच आहे तुझ्यातील सिद्धता पाहण्यासाठी येतात काही वादे विचलित करण्यासाठी तुझी वाट मोकळी करण्यासाठी मी सज्ज आहे बाळा प्रत्येक गोष्टीला नकारार्थी घेऊ नको आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदल जेव्हा तुझा दृष्टिकोन बदलेल तेव्हा तुझ्या मनाला समाधान मिळेल दुसरे कसे वागतात याचा विचार तू करू नकोस कारण तुम्ही त्यांना बदलू शकत नाही तुम्ही स्वतःला बदला स्वतःला समाधानी ठेवा स्वतःला आनंदी ठेवा कारण तुमचा आनंद तुमच्याजवळ आहे सहमत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद